नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवारांचा बारामती लोकसभेचा अर्ज नामंजूर, नेमकं कारण काय, पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत धामधूम सुरू असताना एक मोठी अपडेट समोर आली आहे. राष्ट्रवादी Congress चे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची बारामती लोकसभेत अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. बारामती लोकसभा निवडणुकीसाठी ajit pawar यांनी महायुतीकडून लोकसभेचे डमी अर्ज भरला होता. मात्र एकाच वेळी दोन अर्ज मंजूर करता येत नसल्याने ajit pawar यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांचा अर्ज मंजूर झाला आहे. त्यामुळे बारामतीत आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा थेट सामना रंगणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ हा महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याने या ठिकाणी कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी ajit pawar यांनी डमी अर्ज भरला होता. खबरदारीचा उपाय म्हणून सुनेत्रा पवारांबरोबर ajit pawar देखील डमी अर्ज म्हणून अर्ज दाखल केला होता. दरम्यान आज अर्जाची छाननी करण्यासाठी सर्व उमेदवारांना बोलवण्यात आलं. यात ajit pawar यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला. दोन अर्ज मंजूर करता येत नाही म्हणून ajit pawar यांचा अर्ज नामंजूर करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांचा अर्ज मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे बारामतीत आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा थेट सामना रंगणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.